महापुरुषांबद्दल चुकीचं वक्तव्य करणाऱ्या विरोधात कठोर कायदा बनवा, खासदार Udaynraje भोसले यांची राज्य सरकारकडे मागणी. गेल्या अनेक दिवसांपासून राज्यात महापुरुषांच्या विरोधात चुकीची वक्तव्य केली जात आहेत. महापुरुषांच्या विरोधात वक्तव्य करणाऱ्यांना कठोर शासन व्हावं असा कायदा राज्य सरकारने राज्यात नव्याने आणावा, तरच बेताल वक्तव्य करणाऱ्यांना लगाम बसेल. त्यामुळे पुढील काळात अशी वक्तव्य रोखण्यासाठी राज्यात कठोर कायदा राज्य सरकारनं पारित करावा आणि तो कायदा सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मंजूर करावा, अशा मागणीसाठी छत्रपती घराण्याचे वंशज खासदार Udaynraje भोसले आक्रमक झाले. त्यांनी आज पत्रकार परिषद घेत याबद्दलची मागणी राज्य सरकारकडे केली आहे.
तर ह्याच ह्याच अधिवेशनात दाखवून द्या, हा स्पेशल कायदा पास करा. त्याचबरोबर अनेक वेळा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे, अनेक वेळा सांगून सुद्धा, निवेदन देऊन सुद्धा यांनी जाहीर करणं, शासनाने जाहीर केलं पाहिजे. शासन म्हणजे फक्त सत्ताधारी पक्ष नाही, जेवढे काय सभागृहात बसलेले आहेत, सत्ताधारी विरोधक असू दे नाहीतर कुठल्याही पक्षातले असू दे, या सगळ्यांनी एक छत्रपती शिवाजी महाराजांचा शासन मान्य अधिकृत इतिहास महाराष्ट्र शासनाने संपूर्ण खंड स्वरूपात प्रसिद्ध करावा, ज्याच्यामुळं सारखं जे वादविवाद जे होतात ते संपुष्टात येतील. त्याचबरोबर कोणी पण काय एखाद्याला पिक्चर काढायचं असेल, टीव्ही सिरियल काय असेल किंवा जे काय असेल, याला आपण सिनेमॅटिक लिबर्टी म्हणतो, त्याच्यावर सुद्धा कायदा याच्यावरती आला पाहिजे. सगळे मंत्री साहेब, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आमदार सगळे एक लक्षात घ्या, गोंधळ आता फक्त सभागृहात याच विषयावरती होतोय ना, मग हा कायदा पारित करा म्हणजे काय, ते एक म्हण आहे ना, म्हणजे गोंधळ म्हणतो की त्याला मला हिंदीमध्ये काय शोर म्हणतात ना, बरोबर? तर शोर आता बंद करा, आता शिकार करा हा कायदा कायदा पारित करून, नाहीतर लोक उद्या तुम्हाला कोणी पण असू दे, हा जर कायदा पारित झाला नाही तर महाराष्ट्रात लोक, महाराष्ट्रातील लोक तुम्हाला माफ, जनता माफ करणार नाही. आज अधिवेशनामध्ये एक तर कायदा, त्यानंतर शासन मान्य इतिहास शासनानेच प्रकाशित करावा खंडपीठ पीठाच्या म्हणजे असं खंडात ह्याच्यात, आणि सिनेमॅटिक लिबर्टीवरती एक समिती नेमावी इतिहासकारांची, ज्याचे जेणेकरून कुठलेही तेढ निर्माण होणार नाही. या तीन गोष्टी प्रामुख्याने ह्याच अधिवेशनात त्यांनी कराव्या. दहा विषय असतील.
आणि अधिकार तुमच्याकडे असतील तर तुम्ही काय शिक्षा केली?
पत्रकार परिषद झालेली.
उगीच त्या काळात कडेलोट हे निर्माण केला नव्हता. दुसरं काय, अहो मला सांगा ना, मागं निघाला होता ना नसबंदीचं काहीतरी ना का, ते तांबी बिंबी असं काहीतरी होतं ना, त्या अशा लोकांची जमात थांबवायची ना, विकृत लोकांची आहे ना, त्या लोकांची नसबंदी केली पाहिजे. आणि ही नसबंदी मी जे म्हणतोय ना, हे हे तिन्ही जे मुद्दे आहेत, कायदा, त्यानंतर हे शासनमान्य इतिहास आणि सिनेमॅटिक लिबर्टी, हे केल्यानंतर त्या लोकांची आपोआप नसबंदी होणार आहे.